नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. कालची अधिवेशनामधली चर्चा ऐकली आणि दिल एकदम खुश झाला. खुश कशासाठी झाला? तुम्ही म्हणाल काय मोदींनी समर्पक उत्तर दिलं, अमित शहांनी चांगले झोडून काढले, जयशंकर यांची स्टाईल, राजनाथ यांची स्टाईल, संबित पात्रांची स्टाईल, किती नावं घ्यायची आणि किती घ्यायची नाहीत. अगदी ज्याला म्हणतात ना, मन तृप्त झाली, कान तृप्त झाले. पण थोडीशी त्याच्यातली मजा सुद्धा आपल्याला बघायची आहे एक वेगळ्या प्रकारे. आजची जी नवी पिढी आहे त्यांना कदाचित माहिती नसेल म्हणून विवरण करून सांगायला पाहिजे की संसदेमध्ये चर्चा घडवा, संसदेच्या पटलावर चर्चा येऊ द्या, असा जो धोशा विरोधी पक्षांकडून चालवला जायचा त्याचं गमक काय होतं. आणि आम्ही जेव्हा तरुण होतो त्यावेळेला काँग्रेस पक्ष हा सातत्याने सत्तेमध्ये होता, विरोधक तेच होते. समाजवाद्यांमध्ये मधु दंडवते असतील, मधु लिमये असतील, डॉक्टर लोहिया असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, ही सगळी तारांकित मंडळी. एका बाजूला भाजपची मंडळी होती, अटल बिहारी वाजपेयी होते, अडवाणी होते. ही जी सगळी वरिष्ठ मंडळी होती ती कायम एखादा महत्वाचा प्रश्न राष्ट्रासमोर समस्या निर्माण झाली की आग्रह धरायची की सरकारने संसदेसमोर येऊन आपलं निवेदन करावं म्हणून. आणि हे का होतं हे लक्षात घ्या. हाच दोष आता आज राहुल सुद्धा तुम्हाला धरताना दिसतो. मग तो बालाकोटवरचा हल्ला असेल किंवा सर्जिकल स्ट्राईक असेल, राफेलवरची चर्चा असेल, या सगळ्यांमध्ये आणि आता ऑपरेशन सिंदुरीवरती चर्चा घडवून आणा म्हणून जी एक आग्रह धरला जातो काँग्रेस पक्षाकडून, त्या सगळ्याचा अर्थ काय आहे लक्षात घ्या की ज्या वेळेला संसदेच्या पटलावरती सरकार उत्तर देत असतं, सरकार तर सोडूनच द्या तुम्ही, जे आरोप करणारे लोक आहेत ना, ते आरोप करणाऱ्या लोकांनी जर का काही संदर्भ त्याच्यामध्ये दिले तर उर्वरित सदस्य जे आहेत ते मागू शकतात, मागणी करू शकतात की कशाच्या आधारावरती तुम्ही हे बोलताय, त्याचा आधार इथे पटलावरती सबमिट करा. आणि तो आधार जर का खरा नसेल, बोगस ठरला, तर ते बोलणाऱ्या सदस्याला आपले शब्द मागे घ्यावे लागतात. ही परिस्थिती झाली कुठल्याही ऑर्डिनरी खासदाराची. पण सरकारकडून जेव्हा उत्तर दिलं जातं तेव्हा ते अधिकृत उत्तर असतं आणि ते अधिकृत असतं असं नाही, त्याच्यामध्ये जरा जरी सत्याचा अंश नसेल, एखादी जरी छोटीशी चूक राहून गेली तर अविश्वास प्रस्ताव येऊ शकतो.
तेव्हा सरकार ज्या वेळेला अधिवेशनामध्ये बोलतं, आपली भूमिका मांडतं, त्याला फार मोठं वजन असतं. ते केवळ एक अधिकृत भूमिका म्हणून नाही, तर त्याच्यामध्ये कुठेही सत्य लपवता येत नाही, मरोडकर सांगता येत नाही. ज्याला म्हणतात ना की तुम्ही असं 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 करून सांगाल, तसंही चालू शकत नाही. आणि म्हणून विरोधक हे कायम संसदेच्या पटलावरती चर्चा येऊ द्या असं म्हणतात, किंवा ते सांगितलं जातं बघा की हा हा हे शब्द हे रेकॉर्डमध्ये जाणार नाही. का जाणार नाही? त्याचीही कारणं ही अशीच असतात, कारण तिथे जे जे काही नोंदवलं जाईल ते सत्य आहे असं गृहीत धरून पुढचे इतिहासकार त्या काळाचा अर्थ समजून घेऊ शकतात, संदर्भ समजून घेऊ शकतात, त्या त्या व्यक्तीच्या भूमिका काय, समजा वाजपेयींची भूमिका काय असं जर का तुम्ही अभ्यास करायचा म्हटलं एखाद्याने, तर संसदेमधली त्यांची भाषणं हा फार मोठा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. आणि म्हणून आता सुद्धा काँग्रेसने जेव्हा आग्रह धरला की मोदींनी संसदेसमोर येऊन आम्हाला उत्तर द्यावं आणि तुम्ही सांगा की ट्रम्प खोटं बोलतायत, ट्रम्प खोटारडे आहेत म्हणून, ही जी मागणी होती ही मागणी महत्वाची होती. तेव्हा राहुल गांधींनी ऑपरेशन सिंदूरीचा राग तर वाजवला आणि त्यांना अशी खात्री होती की मोदी याला कॉन्ट्रॅडिक्ट करणारच नाही. कॉन्ट्रॅडिक्ट का करणार नाही? म्हणजे त्यांचा काय फार मोठा ट्रम्पवरती विश्वास आहे असं नाहीये. ट्रम्प 29 वेळा बोलले म्हणजे ते सत्य आहे असं समजणारे राहुल गांधी काय दूध खोळे नाही आहेत, लक्षात घ्या. त्यांनाही कळतं ट्रम्प थापा मारतायत. मग ते का असं बोलतायत? ते असं बोलतायत कारण त्यांना माहिती आहे की पब्लिकली स्पीकिंग संसदेच्या पटलावरती ट्रम्प खोटारडे आहेत हे मोदींनी म्हटलं तर भारत आणि अमेरिका संबंध बिघडतील आणि जे काही सरकार काही चार गोष्टी जुळवून आणतंय त्या सुद्धा लयाला जाऊ शकतात. तेव्हा हा अत्यंत घृणास्पद असा डाव राहुल गांधी खेळत होते. तुम्हाला अजून एक संदर्भ सांगते, ती सगळी चर्चा संपल्यानंतर त्याला म्हणतात ना लेट ट्यूब लागली त्यांची, त्याच्यात संसदेबाहेर आल्यानंतर ते उलटच बोलायला लागले. ते म्हणाले हा ते ठीक आहे, पण या सगळ्या चर्चेमध्ये सरकारने कुठे चीनचं नाव सुद्धा घेतलं नाही. पाकिस्तानला जर का चीन मदत करत होता सगळी, तर ह्या सरकारने चीनला का उभं आडवं जोडलं नाही? अरे पण तुला जर का ते म्हणायचं होतं तर तू त्या चर्चेत बोलायचं होतं, त्याला पण मोदींनी उत्तर दिलं असतं, तिथे नाही ते खाली येऊन बोलायचं. म्हणजे लेट ट्यूब पेटलेली आहे. तेव्हा अशा प्रकारे सरकारची जी भूमिका आहे ती भूमिका संसदेच्या पटलावर नोंदवून घेणं ही महत्वाची एक प्रक्रिया असते आणि हे एक मोठं हत्यार विरोधी पक्षांच्या हातामध्ये असतं. पण अशा तऱ्हेने मोदींना त्यांनी संधी दिली. आता मोदींसारखा जो माणूस आहे तो आपल्यावरती आलेल्या संकटामध्ये संधी शोधत असतो की ह्याच्यातून मला काय मिळेल. तर तुम्ही जर का त्यांना चांदीच्या ताटामध्ये संधी आणून दिलीत, मग मोदी काय करणार? मोदी तुमचा बाजाच वाजवणार, हे लक्षात घ्या. हे सगळी जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मोदींनी दिलेलं उत्तर अतिशय महत्वाचं आणि मार्मिक होतं. त्यांनी कुठेही न लाजता स्पष्टपणे सांगितलं, जगातल्या कुठल्याही नेत्यांनी मला फोन केला नाही युद्ध थांबवा म्हणून. ही सगळी म्हणजे राहुल गांधी सरकारची लखतर फेडायला गेले संसदेच्या पटलावरती, पण झालं काय लक्षात घ्या. संसदेच्या पटलावरती जे झालं त्याही पलीकडे जाऊन देशामधल्या प्रत्येक नागरिकांनी काय बघितलं महत्वाचं होतं. आणि ते महत्वाचं आहे मित्रांनो. 11 वर्ष झाली काँग्रेसची सत्ता जाऊन, 11 वर्ष झालेली आहेत आणि ह्या 11 वर्षामध्ये काँग्रेस पक्ष बदलला का हो? त्यांचं नेतृत्व बदललं का हो? तीच हिंदू दहशतवादाची भूमिका, तीच पाकिस्तान धार्जिणी भूमिका, पाकिस्तानचं लपवायचं आणि मोदींचं दाखवायचं, खोटं असलं तरी खोटे नाटे आरोप करायचे, निंदा नालस्ती करायची, तुमच्या सैन्याला घालून पाडून बोलायचं, तुमचा जो विजय आहे, दैदिप्यमान विजय आहे त्याच्यावर थुंकून दाखवायचं. ही जी महाप्रवृत्ती 2004 ते 2014 मध्ये देशाने बघितली, प्रवृत्ती अजून चालूच आहे. म्हणजे मोदींनी ती सुवर्ण संधी कशी केली लक्षात घ्या. इथून पुढे अजून जर का अशीच 8-10 वर्ष भाजपची सत्ता सुरू राहिली ना, तर लोकांना आठवायला लागेल काय काय काँग्रेस काय बोलत होती, त्यांची काय भूमिका, एवढे काय अलर्जी आहे काँग्रेसला, इतके खरंच काय ते वाईट आहेत का लोक, असं वाटायला लागेल नव्या पिढीला. कारण त्यांना तेव्हा जेव्हा 2014 साली जी मुलं 8-10 वर्षाची होती ती 25 येतील आणि त्यांनी काँग्रेसचं खरं अंतरंग बघितलेलंच नसेल. मग त्यांच्या समोर नवं चित्र पेंट करून काँग्रेसला रंगरंगोटी करायचा कोणी प्रयत्न केला तर तो किती डेंजरस असेल कल्पना करा. पण तुम्हाला सांगते की हे असं करण्यापेक्षा आपल्याच पक्षाची आपणच माती कशी करायची ह्याच्यामध्ये PhD केलेली आहे. या त्या रस्त्यावरचं काय नाव आहे ना, त्याच्यात तो जो नंबरचा जो बंगला आहे 10 नंबरी, त्या लोकांनी आपल्याच पक्षाचं वाटोळं कसं करायचं हे त्यांना चांगलं माहितीये. तेव्हा ही चर्चा घडवून आणली. त्या चर्चेमधून मोदी सरकार कसं निर्णय घेऊ शकत नाही, चुकीचे निर्णय घेतं, पाकिस्तानवरती विनाकारण आरोप केले गेले, तुमच्याकडे कुठलाही पुरावा नसताना तुम्ही बोलत होतात, पाकिस्तानवर तुम्ही अनाकारण हल्ला केला, हे सगळं दाखवायचं होतं. तुमचं सैन्य कसं परपटलं, त्यांना विजय नाही मिळालेला, तुमची विमानं पाडली गेली, हे सगळं सांगायचं होतं. हे सांगायचं होतं. त्यांना पाकिस्तानची जी अब्रू झाकायची होती, ती लक्तर झाकायची होती. ही जी प्रवृत्ती आहे ना, ही प्रवृत्ती मोदींनी पुढे आणली, लक्षात घ्या. मोदींनी सांगितलं, अमित शहांनी सांगितलं की अरे बाबा, मग ते सलमान खुर्शीद रडत होते आणि त्यांनी येऊन सांगितलं टीव्ही वरती की सोनिया गांधींना रात्री झोप आली नाही, त्यांना रडू फुटलं का, तर बाटला हाऊस मध्ये ते आतंकवादी मारले गेले म्हणून. म्हणजे महेशचंद्र शर्मा तिथे मारले गेले त्याबद्दल कोणाला अश्रू ढाळावेसे वाटलेले नव्हते, पण अतिरेकी मारले गेले, दहशतवादी मारले गेले म्हणून ही काँग्रेस अश्रू ढाळत होती. ह्या सगळ्या आठवणी आहेत, त्या सगळ्याला उजाळा द्यायला लागतो आणि तो उजाळा देण्याची संधी ती सुद्धा संसदेच्या पटलावरती काँग्रेसने आणून दिली, चांदीच्या ताटात आणून दिली, मोदी शहांच्या पुढे पेश केली. ते काय दुधकुळे आहेत ती संधी घालवून टाकायला? त्यांनी राग सिंदुरीचा राग दरबारी केला. इथून पुढे सत्ता जर का टिकवत राहायची असेल तर काँग्रेसचे हे जे कारनामे आहेत ते कारनामे असेच पुढे आले पाहिजे, संसदेच्या पटलावर नोंदले गेले पाहिजेत. आणि म्हणून राहुल गांधी तुमचे धन्यवाद, मनापासून तुम्हाला साष्टांग नमस्कार करतो आम्ही. अशीच वारंवार चर्चा संसदेच्या पटलावरती आग्रह धरा, मोदींना पेचात पकडायचं कसं, कचाट्यात पकडायचं, त्यांची मानहानी करायची, हे मनावरती घ्या, कृपया मनावरती घ्या, जेणेकरून अशा चर्चा होतील आणि तुमची लक्तर फेडण्याचं संधी मोदींना मिळेल आणि देशासमोर तुमचं जे खरं स्वरूप आहे ना ते नागड्या स्वरूपात लोकांना दाखवता येईल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.